फ्रेंड्स, कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल तर अशीच मस्त राहावा, हॅप्पी राहावा आणि माझा आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर म्हणलं आज काहीतरी ब्लॉग काढा. कंप्लीट महिना झाला माझा ब्लॉगच तर आला नव्हता, तर म्हणलं आज काढावं, कारण मला रोज रोज ब्लॉग कशाचा काढावं हे सुचतच नाही, कारण घरातली कामं आणि हेच, तर कुठे आपण बाहेर पण जास्त जात नाही आहे, कारण तर त्यामुळे काही सुचतच नाही की रोज रोज कशाचा ब्लॉग काढू. आणि कामात ह्याच्यातनं म्हणजे असं होतच नाही, कारण ना घरी कोणी कधी कुठे जातं तर कोणी कुठे जातं, त्यामुळे तर होतच नाही. तर म्हणलं आज जाऊ द्या, आज काढावा ब्लॉग, तर आज काढते. आणि हे बघा इथं कसा खेळतोय, काय करतोय आता पाईप? हा पाईपने काय करतोय बघा, असल्या पाईपच लागतात त्याला. हा शिवांश, शिवांश आता पाणी भरायला चालला. आणि इकडे बघा ह्या मुली, ह्यांना झोका बांधायचं काम लागली ती. होय सानू, काय करताय तुम्ही? हा झोका, हा असा झोका बांधलाय छोटे बाळांचा. हा छोटा आहेत का तुम्ही?
हा
हा हा
बनवू शकतो. ही बंद बी होऊ शकतो.
होऊ शकतो का?
हा, बघायचंय का?
भारी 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 कलाकार आहेत बर का.
बघायचंय का?
कुणाला असे झोके बनवायचे असतील तर सानूला बोलवा. हा बरोबर ना? आमच्या खूप मोठ्या कलाकार आहेत झोक्यांबाबतीत.
आता बघा, बघा, आता
हा तर आमची घरातली सगळी आणखीन कामं तशीच राहिले ते, कारण आज घरी कोणच नाही, सगळे बाहेर गेले.
अयो,
तर आता वाजले असेल 10:30, तर घरातली कामच राहिलीत आणखीन सगळी. तर करून आता म्हणलं पूजा वगैरे मांडायची, तर पूजा मी 5 वाजताच मांडणार आहे, आता काही मांडणार नाही. तर मी दरवेळेस संध्याकाळीच पूजा मांडते. तर चला माझा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. अरे इथे नको, चल. सेल्फी स्टिक हातात घेतली, पाडायचं म्हणजे कुठं टाकून दे परत ना. हा चल घरात, मस्ती कराय नुसती पाहिजे. आगाव कुठला. आणखीन आम्ही आंघोळ केली नाही, आंघोळ करायची शिवांशला आहे ना. शिवांश तू शंभू शंभू केली शिवांश? हा केली का शिवांश? अरे पोरांना आंघोळच केली नाही. हा शिवांश तू आंघोळ केली नाही? गंधा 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 <laughs> पडशील. बघा किती दमवतोय, नुसती मस्ती करायला ह्याला पाहिजे. हा आणि तिथे बघा पोरींनी झोका बांधलाय, आता तिथंच त्याला जायचंय. आता मी याला भात वगैरे चारती तर त्याला खायचं नाहीये, तिकडंच पळायचंय. हो ना शिवांश? शिवांश चल घरात, घरी चल.
मला झोपायचंय.
पडायचंय का इथनं?
आ चल पटकेन, चल आपण जेवण करायचं, चल. तर मला बघा आणखीन फरायचं बनवायचंय आणि ह्यांच्या मागच पळण्यातच वेळ जातोय. शिवांश चल पटकेन. फायनली घरातली आता सगळी कामं झाली, तर मी आता फराळ करायला बसले. तर बघा इथे आहे शाबू, नायलॉन आणि मिरची. तर हे माझं फराळ. इथं शोभा खाते मिसळपाव. त्यावेळी रात्री मिसळपाव बनवला होता, तर ती आता राहिली ती खाती. आणि आता बनवली चपाती, वांग्याची भाजी. जे उपवास नाही त्यांच्यासाठी, उपवास आहे त्यांच्यासाठी हे बनवलंय. तर चला आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. तर चला फ्रेंड्स, मी आता देवपूजा करते. मला देवपूजा करायला खूप उशीर झालाय. म्हणलं होतं 4 वाजता, 4:30 वाजता करेल, पण 5:30 वाजत आले. तर आता गुरांना खायला आणि याच्यात टाकण्यातच वेळ गेला माझा. तर चला मग मी देवपूजा करते. बंद कर. तर बघा माझी आता देवपूजा झाली आणि आता मला पूजा मांडायची आहे, तर आपण पूजा सुद्धा मांडूया.
तर बघा आता मी इथे पूजा मांडायला घेतली. तर इथे मी स्वस्तिक काढले, त्याच्यावरती तांब्या ठेवला आहे आणि आता तांब्यात पाणी टाकलं आहे आणि 1 रुपया टाकला आहे त्यात. 5 रुपये आपल्या मनात किती पण टाकायचे असतात. तर इथं नारळावरती पण स्वस्तिक काढून.
बघा माझी आता पूजा मांडून सुद्धा झाली आहे, तुम्ही बघू शकताय माझी पूजा मांडलेली. तर चला मग आता आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
तर बघा माझी पूजा तुम्हाला कशी वाटली याची सांगा.